आमचे माजी खासदार रामदास तडस साहेब आणि आमचे प्रदीप भाऊ ठाकूर यांनी एक मोठ्या टुर्नामेंटचं आयोजन वर्ध्यामध्ये करण्याचं ठरवलं, जे राष्ट्रीय स्तरावरचं आहे. तर मग त्या माध्यमातून दोन्ही गोष्टी होतील. आज तसं आम्ही आलो कबड्डीच्या याच्याकरताच आलो आहे, पण हे झाल्यानंतर आपण औपचारिक थोडा वेळ आपल्याजवळ वेळ झाला तर औपचारिकपणे देखील नंतर बसू. आपण सर्वजण उपस्थित झालो याच्याकरता मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नऊ मे ते बारा मे वर्धा येथे देवा भाऊ राष्ट्रीय कबड्डी सामने हे होणार आहेत. आणि याच्या मागचा उद्देश असा आहे की आपण सर्वजण जाणतो, आपण साधारणतः जास्तीत जास्त लोक हे ग्रामीण भागात येतो. मी जरी वर्धा, कधी नागपूरला राहतो, कधी आता कामानिमित्त मुंबईला असतो, परंतु आपलं सर्वसाधारण सर्वांचं गाव ठरलं आहे, ते आपलं खेडं ठरलं आहे. जसं मी केळापूरचा आहे मूळचा. आणि आपल्या ग्रामीण भागात अतिशय इतिहासापासून, प्राचीन कालापासून जर का कुठला गेम पॉप्युलर आहे तो कबड्डीचा गेम. आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये अजूनही हा अतिशय चांगल्या पद्धतीनं तेवढ्याच आवडीनं त्या ठिकाणी खेळला जातो. परंतु नेहमी फक्त मोठ्या गेमला प्रोत्साहन किंवा शहरी भागांच्याच भागामध्ये खेळल्या जाणाऱ्या गेम करिता आपण त्याचं पालकत्व घ्यायचं किंवा स्पॉन्सर मोठ्या प्रमाणात मिळतात. अशा वेळेस आपला हा ग्रामीण भागातला खेळ दिवसेंदिवस आपण जर बघितलं तर थोडा लोप पावत चालला होता. याच्यामध्ये मधातल्या काळामध्ये सन्माननीय अभिषेक बच्चन यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी प्रो कबड्डी सामने सुरू केले आणि मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रातले आणि देशातले युवक याच्यामध्ये सहभागी झाले. हा खेळ एक तर मैदानी खेळ आहे ज्या ठिकाणी खेळला जातो, नंतर अतिशय चपळपणा याच्यामध्ये त्या ठिकाणी सिद्ध करावा लागते, शरीराचा देखील कसब त्या ठिकाणी लागतो. अशा पद्धतीचे गेम, कारण आज आपण बघतो की नवीन पिढी सोशल मीडिया आणि इतर सर्व याच्यामध्ये आपण गुंतलेली बघतो, तर हे एक चांगलं माध्यम आहे की पुन्हा एकदा आपण कबड्डी सारख्या मैदानी आणि मर्दानी खेळाला एक वेगळं स्थान प्राप्त करून देऊ शकतो.
कबड्डी स्पर्धेच्या ज्युनियर नऊ दहा अकरा बारा म्हणजे तीन म्हणजे साडेतीन दिवस देवीला राहील. देवीला मार्केट स्टेडियम आहे, त्या ठिकाणी नऊ दहा अकरा आणि बाराला सकाळपर्यंत ह्या स्पर्धा चालू राहील. कारण स्पर्धा ह्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं आपल्याला स्टेडियममध्ये घेणं आवश्यक होतं आणि बक्षीस समारंभ हे आपण वर्धेला घेऊन राहिलो. आमच्या फेडरेशनचा यामागचा उद्देश असा आहे की एक काळ असा होता का विदर्भाचा खरं तर कबड्डी हे माहेरघर होतं. मग त्यामध्ये नागपूरचा मराठा लान्सर असो किंवा सुभाष सुभाष मंडळ असो की दिग्रसचा प्यारेलाल पवार असो, रामू पवार असो, देवी सरवरे असो, हिंगणघाटचा काशीनाथ रिठे असो, वर्धेचे.